नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची गंभीर बातमी आहे. शिक्षक भरती, कंत्राटी शिक्षक भरती होणार आहे आश्रमशाळेमध्ये. आदिवासी आश्रमशाळामध्ये 1791 पदांसाठी भरती होणार आहे. वेगवेगळ्या गटनिहाय भरती होणार आहे 1791 पदांसाठी. 22 मे 2025 रोजी शासन आदेश निघालेला आहे. अजून शासन निर्णय किंवा ज्याला आपण gr म्हणतो असा काही बघायला नाही मिळाला. शासन आदेशचं परिपत्रक मला अजून बघायला नाही मिळालं, पण महाराष्ट्र टाइम्स आणि पुढारी ह्या दोन न्यूजपेपरला काल बातमी आलेली आहे आणि 1791 पदं शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने आउटसोर्सिंग करणार आहे. कंत्राटी पद्धत सोडा, आउटसोर्सिंग म्हणजे काय, थर्ड पार्टी भरती करणार आहे. म्हणजे मी जर सरकार असेल तर मी काय करणार, एका व्यक्तीला कॉन्ट्रॅक्ट देणार आणि तो व्यक्ती मग सगळे विद्यार्थी शिक्षक म्हणून लावणार आहे. हे किती नुकसानकारक आणि गंभीर आहे, यावरती सगळ्यांनी आवाज उठवायलाच पाहिजे, हे नको घडायला पाहिजे. सो इथे टेटची एक्झाम घेताय 2025ची, 2022चे मुलं पेंडिंग आहे, असे बेरोजगार D.Ed B.Ed TET धारक पडलेले, त्यांना द्या ना संधी तुम्ही आणि डायरेक्ट विद्यार्थी म्हणून निवड करा ना. कशाला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने घेताय तुम्ही? म्हणजे कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय, थर्ड पार्टीला नका देऊ तुम्ही, डायरेक्ट विद्यार्थ्यांमधून घ्या. पाठीमागे घेतले हो तुम्ही विद्यार्थ्यांमधून डायरेक्टली. सो माझा माहितीप्रमाणे मला असं वाटतं की विद्यार्थ्यांमधून जे बेरोजगार आहेत त्या विद्यार्थ्यांना संधी द्या. आदिवासी विद्यार्थ्यांना 50% जागा द्या आणि त्यांची भरती करा, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने करा, हवं तर त्यांना नियुक्ती देताना तशा पद्धतीने करा. पण बेरोजगार पडलेलं नवीन सतत रक्त आहे, ज्यांना गरज आहे जॉबची त्यांना द्यावं. या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमधून भरपूर भ्रष्टाचार बोकाळेल. सो तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.